Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारलाय. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली येथे उपोषण आणि त्यानंतर सरकारनं याकडे लक्ष घालावं यासाठी अंतरवालीपासून मुंबईपर्यंत मोर्चा सुरू केला. त्यात लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाले. राज्यात अनेक ठिकाणी त्यांच्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. जरांगे यांचा मोर्चा नवी मुंबई येथे आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत राजपत्र काढत मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष करत आनंद व्यक्त केला. मावळ तालुक्यातील वडगाव मावळ येथील मराठा क्रांती मोर्चा समन्वयक Amol Dhore नावाच्या मराठा युवकानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या लढ्याला यश यावं म्हणून एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मुजरा केलाय. त्याची सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे. वडगाव मावळ येथील Amol Dhore मराठा क्रांती मोर्चाचा समन्वयक आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात तो सहभागी झाला होता. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण तसंच मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश यासाठी दिलेल्या लढ्याला मोठं यश आलंय. यासाठी आरक्षणाच्या समर्थनार्थ लक्षद्वीप येथील खोल समुद्रात स्कुबा डायव्हिंग करत समुद्र सपाटीपासून चाळीस मीटर एकशे तीस फूट खोल समुद्रात जाऊन समुद्राच्या तळाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकवलाय. तसंच राज्यातील तमाम मराठा बांधवांना आणि मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मानाचा मुजरा केलाय. Amol Dhore याच्या या आगळ्या वेगळ्या मुजऱ्याचे सर्वत्र स्वागत करण्यात येत असून त्याची सोशल मीडियावर चांगली चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.